संजय राऊत ज्यावेळी महाविकास आघाडीत गेले त्यावेळी दिल्लीच्या आदेशाचीच वाट बघत बसलेली होते वर्ण फतवा काय येतोय काय येतोय या सोनिया गांधीपैसे जाऊन लोटांगण घालून ते आलेले होते तिथून त्यामुळे मला वाटतं येणार पाससाठी मुळे अजून पासच दिले नाही बघतो आधी आहेत का अजून आम्ही गेलेलो देत काही नाही व्यवस्थित सगळं होईल तिन्ही आमचे मोठे पक्ष जे आहेत ते नेते वरिष्ठ आमचे सगळे एकत्रित बसून याच्यावरती निर्णय घेत आहेत आणि निश्चितपणानं पाच तारखेला शपथविधी तिन्ही पक्ष एकत्रित होऊन झालेला आपल्याला पाहायला मिळेल संजय राऊत ज्यावेळी महाविकास आघाडीत गेले त्यावेळी दिल्लीच्या आदेशाचीच वाट बघत बसलेली होते वर्ण फतवा काय येतोय काय येतोय या सोनिया गांधीपैसे जाऊन लोटांगण घालून ते आलेले होते तिथून त्यामुळे मला वाटतं की आपण पहिल्यांदा नेतृत्व हिंदुस्थानातलं स्वीकारलं होतं का महाविकास आघाडीचं दिल्लीचं निदान आदरणीय नरेंद्र मोदी जी असतील नाही तर आदरणीय अमित शाह जी असतील हे हिंदुस्थानातले तरी आहेत ह्या मातीतले तर, तर लोक आहेत तुम्हाला इटलीपर्यंत जावं लागलं त्यामुळे त्यातला बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी फार दुर्लक्षित व्यक्तिमत्व आहेत ते उद्या आता ई एम वर बोलायला लागले उद्या म्हणतील एम पी सी यू पी सीच्या परीक्षा बी बरोबर होत नाहीत त्या बी गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये घेतल्या पाहिजेत असं म्हणायला लागतील मला वाटतं पराभव झाल्यानंतर तो स्वीकारला पाहिजे कारण यू एम मुळं जर हे झालं असेल तर मुस्लिम बहुल वस्ती जिथं होती तिथं यू बरोबर कसं चाललं तिथं का माही तुला मतं मिळाली नाहीत त्या यू एमला कळलं का आता ही मुस्लिम वस्ती आली आहे हे बरोबर चाललं पाहिजे त्यामुळं मा ह्या लाडकी बहीण आणि शेतकरी शेतमजूर या सगळ्या वर्गांनी खऱ्या अर्थानं एकत्रित येऊ ना आणि मायनॉरिटीनं ओबीसी हा एकसंघ राहिला त्याचा हा विजय <स्थाथ> आहे आता पाच वर्ष प्रत्येकाला काम तर पाहिजे राज राजकारणामध्ये मला वाटतं या सगळ्यांनी शेतीच्या प्रश्नावर लक्ष घालावं शेतीच्या प्रश्नावर लढे उभा करावे चांगले धोरणं सरकारकडून निर्माण करून घ्यावे या अशा भास्कळ राजकारणाकडं ना शेतकऱ्याचं भलं ना कष्ट करणाऱ्याचं भलं